भारतीय जनता पार्टी महानगर व अमरनाथ यात्री संघाच्या संयुक्त विद्यमाने आज चालण्याच्या स्पर- स्पर्धा आयोजित केल्या होत्या. विविध चौदा गट होती, वयानुसार ते गट होते. त्याला मोठा उदंड प्रतिसाद आज नांदेडकरांनी दिला. धर्मभूषण, समाजभूषण, समाज उपयोगी आणि देश उपयोगी धार्मिक पर्यटन करणारे आमचे दिलीपजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हा सर्व कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. दरवर्षी हे पंचवीसवं वर्ष आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने, अतिशय पारदर्शी आणि आनंदाच्या उत्साहात हा आज स्पर्धा पार पडल्या. सर्व विजेत्यांना प्रथम चौदाही गटात आलेल्यांना मोबाईल देण्यात आलेले आहेत. प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तिन्ही पारितोषिक दिलेले आहे. ही वरवर बघता स्पर्धा असली तरी, वरवर बघता ही धार्मिक आणि तीर्थ असं पर्यटन वाटत असेल तरी त्यामागे शरीर, मन, मेंदू ही चांगला राहावा आणि देशप्रेम सुद्धा जागृत राहावं. पहलगामच्या पार्श्वभूमीवर धर्म विचारून अतिरेक्यांनी जे भ्याड हल्ला करून हिंदूंना मारलाय त्याचं उत्तर देण्यासाठी तुम्ही किती जरी मारलं तर आम्ही अमरनाथ यात्रेला जाणारच आणि त्यांच्यावर चाल करून जाण्यासाठी आज चालण्याच्या स्पर्धा आज भाजपाच्या वतीने आणि दिलीप ठाकूर साहेबांच्या वतीने आयोजित केल्या आणि या स्पर्धा फार मोठा संदेश घेऊन अमरनाथ यात्रेकरू जात आहेत. या स्पर्धेतून निश्चितपणे त्यांची यात्रा सुखाची, समृद्धीची आणि त्यांच्या मनोइच्छित फळ प्राप्त होण्यासाठी यशस्वी होईल, हीच मी बाबा अमरनाथाच्या चरणी प्रार्थना करतो.
धर्मभूषण दिलीपभाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मागील अविरत अशा पंचवीस वर्षापासून चालण्याच्या ज्या स्पर्धा चालतात की त्या स्पर्धेचा आज पंचवीसवा स्पर्धा होत्या. या स्पर्धेमध्ये संपूर्ण मराठवाड्यामधून चालणारी लोक या ठिकाणी आलेले होते. आणि विशेष म्हणजे या स्पर्धा घेण्याच्या मागचा भूमिका आमची अशी आहे की मानवी इतिहास हा चालण्यामुळे विकसित झालेला आहे आणि माणूस चालत राहिला तर समाज स्वास्थ्य चांगलं राहते, समाजाचं स्वास्थ्य चांगलं राहिलं तर देशाचं स्वास्थ्य चांगलं राहते. म्हणून मागील पंचवीस वर्षापासून माझ्या कछवेज गुरुकुलतर्फे मी प्रथम पारितोषिक म्हणून मोबाईल गिफ्ट देतो. या स्पर्धा अखंड आणि अविरत अशाच चालत राहो आणि आपल्या नांदेडकरांचं नव्हे तर संपूर्ण भारतवासियांचं, महाराष्ट्र यांचं, सर्वांचं आरोग्य चांगलं राहो अशी सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
मी वायस नल्ला मडगे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मधून सेवानिवृत्त झालेला आहे नांदेड इथून. आणि दिलीप साहेब ठाकूर साहेबांची दरवर्षी, आता हे पंचवीस वर्ष आहे त्यांचं, मी त्यांच्या दरवर्षी मी भाग घेतच असतो इथं. अं, र- पायी चालण्याच्या स्पर्धा आहेत. तसेच मी सर पंचवीस वर्षापासून मी पायी फिरतो. पायी फिरत असल्यामुळे आणि दिलीप भाऊ बी पंचवीस वर्षापासून त्यांचा प्रत्यक्ष कार्यक्रममध्ये मी दरवर्षी यांच्या स्पर्धेमध्ये भाग घेतो. तरी मी औरंगाबादला होतो, पेपरला बातमी वा- वाचून मी काही करायचं पण दिलीप ठाकूर साहेबाच्या रनिंग मध्ये नांदेडचं नाव आलं म्हणून मी काल मुलीकडे असल्यामुळे नांदेडला आलो. नांदेडला येऊन आज भाग घेतलेला आहे. काल योगाचा योगा सुद्धा झालेला आहे. योगाचे सुंदर कार्यक्रम झाले. आज अ, पायी चालण्याच्या ही स्पर्धा, ठाकूर साहेबांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि या स्पर्धेमध्ये सगळ्यांचा मी धन्यवाद करतो.
आणि आजचा हा सकाळचा कार्यक्रम म्हणजे पायी चालण्याचा त्याने दरवर्षी जवळजवळ त्यांनी पाच पंचवीस वर्ष झालं ही योजना त्याने या नांदेड जिल्ह्यामध्ये फार उत्कृष्ट पद्धतीने राबवत आहेत. त्यामध्ये मला लगेच पेपरला बातमी आली, मी वाचलो आणि लगेच यांच्या यात्रेकरी सा- या- याच्यामध्ये मी सामील झालेला आहे. आणि साठ वर्षावरील ही रनिंग मारत असताना, पायी चालत असताना माझ्या प्रतिस्पर्धी आणि माझी दोघांची चालण्याची खूप कसरत झालेली आहे. त्यामध्ये मी पहिल्यांदा फर्स्ट होतो. मला पाच मला पाठीमागं टाकून त्यांनी फर्स्ट आला, त्याची मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि माझा या चालण्यामध्ये माझा दुसरा नंबर आलेला आहे. या नांदेडकर भाऊने, अंबरनाथाने भाऊने ही यात्रेकर किंवा चालण्याचा उपक्रम फार उत्तम पद्धतीने घेतलेला आहे. यामध्ये.